गोष्टीचे नाव आहे वर्धमान महावीरांची कथा. वर्धमान महावीरांनी सर्व सुखाचा त्याग केला. ते गावोगावी फिरू लागले. घोर तप करून त्यांनी आपल्या मनावर ताबा मिळवला होता. सर्व विकारांवर त्यांनी विजय मिळवला होता. एके दिवशी वर्धमान महावीर गावाबाहेरील एका झाडाखाली आसनस्थ झाले होते. इतक्यात एक शेतकरी त्यांच्याजवळ आला. त्या शेतकऱ्यास साधू, बैरागी, तपस्वी यांचा फार राग यायचा. हे लोक ढोंग ढोंग करतात, ढोंगी असतात असे त्याला वाटत असे. वाईट भावनेने पछाडलेल्या त्या शेतकऱ्याने तपसाधना करणाऱ्या महावीरांना पाहिले. त्याने त्यांची गंमत करण्याचे ठरविले. त्याने जवळच पडलेली एक टोकदार काडी हातात घेतली आणि ती महावीरांच्या कानात खुपसली. त्याने ती काडी त्यांच्या कानात इतक्या खोलवर खुपसली की शेवटी महावीरांच्या कानातून रक्ताची धार वाहू लागली. त्या रक्ताचा ओघळ त्यांच्या मांडीपर्यंत आला. इतके झाले तरी महावीर त्या शेतकऱ्यावर रागवले नाहीत. त्याला विरोध केला नाही व थोडी हालचालसुद्धा केली नाही. आपल्याला कसल्याही प्रकारची वेदना होत नाही हीच भावना त्यांच्या चेहऱ्यावर होती. काही वेळाने महावीरांनी आपले डोळे उघडले, पण त्यात क्षमतेची भावना होती. आता त्या शेतकऱ्याला आपल्या केलेल्या कृत्याचे खूप वाईट वाटले. अपराधी भावनेने त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. त्याने महावीरांच्या पायावर डोके ठेवले. त्यांची क्षमा मागितली. महावीर तर दयेचे सागर आहेत. ते एक सामान्य माणसाला क्षमा का करणार नाहीत? उदार मनाने महावीरांनी शेतकऱ्याला क्षमा केली. यावरून महावीरांचा सहनशीलता हा गुण सहज दिसून येतो. केवढी ही महावीरांची सहनशीलता. कथा आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.